नमस्कार. देशाच्या भूगोला इतकी जुनी आणि इतिहासा इतकीच मौल्यवान अशी अरवली पर्वतरांग आज गंभीर संकटाच्या उंबरठ्यावर उभी आहे. सुमारे दीडशे कोटी वर्षापूर्वी निर्माण झालेली ही पर्वतरांग दिल्ली, हरियाणा, राजस्थान आणि गुजरातपर्यंत पसरलेली असून उत्तर भारताच्या पर्यावरणीय संतुलनासाठी ती अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आली आहे. अरवली ही केवळ डोंगरांची रांग नसून पाण्याचा साठा टिकवणारी, वाळवंटाचा विस्तार रोखणारी आणि लाखो लोकांच्या जीवनाशी थेट जोडलेली निसर्गाची ढाल आहे. अलीकडे सर्वोच्च न्यायालयाने अरवली पर्वतरांगेची नवी व्याख्या स्पष्ट केली आहे. या निर्णयानुसार स्थानिक भूभागापेक्षा किमान शंभर मीटर उंच असलेले डोंगरच अरवलीचा भाग मानले जाणार आहेत. या व्याख्येमुळे अरवलीतील अनेक लहान डोंगर, टेकड्या आणि नैसर्गिक रांगा कायदेशीर संरक्षणाबाहेर जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पर्यावरण तज्ज्ञांच्या मते उंचीपेक्षा परिसंस्थेचे महत्त्व अधिक असते आणि या लहान टेकड्याही भूजल पुनर्भरण, हवामान संतुलन आणि जैवविविधतेसाठी तितक्याच आवश्यक आहेत. या पार्श्वभूमीवर अरवलीसमोरील धोके अधिक तीव्र होताना दिसत आहेत. राजस्थानमधील काही भागात ड्रोन सर्वेक्षणातून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर खनन उघडकीस आले असून डोंगर पोखरणे, दगडफोड आणि जंगलतोड यामुळे अरवलीची नैसर्गिक रचना कमकुवत होत आहे. काही ठिकाणी जंगलांना लागणाऱ्या आगी, कचरा जाळण्याचे प्रकार आणि वन्यजीवनाच्या अधिवासाचे होत असलेले नुकसान ही परिस्थिती अधिक गंभीर बनवत आहे. या निर्णयानंतर देशभरात चिंता व्यक्त केली जात असून सोशल मीडियावर सेव्ह अरवली ही मोहीम जोर धरताना दिसत आहे. नागरिक, पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक संघटना अरवली वाचवण्यासाठी आवाज उठवत आहेत. अरवली कमकुवत झाली तर त्याचा थेट परिणाम पाणी टंचाई, वाढती उष्णता, धुळीची वादळे आणि हवेच्या गुणवत्तेवर होणार असल्याचा इशारा तज्ज्ञांकडून दिला जात आहे. विशेषतः दिल्ली एनसीआर आणि आसपासच्या भागांसाठी ही बाब अत्यंत धोकादायक मानली जात आहे. दरम्यान केंद्र सरकारकडून अरवली परिसरात नवीन खनन परवान्यांवर तात्पुरती बंदी घालण्यात आली असून पर्यावरणस्नेही खननासाठी सस्टेनेबल मायनिंग मॅनेजमेंट प्लान तयार करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच अरवलीचे हरित कवच मजबूत करण्यासाठी अरवली ग्रीन वॉल प्रोजेक्ट अंतर्गत वृक्ष लागवड आणि पुनर्वनीकरण उपक्रम सुरू करण्यात आले आहेत. मात्र केवळ योजना पुरेशा नसून त्याची कठोर अंमलबजावणी आणि स्पष्ट कायदेशीर संरक्षण गरजेचे असल्याचे मत पर्यावरण अभ्यासक व्यक्त करताना दिसत आहेत. आज अरवली शांत आहे, ती बोलत नाही, मागण्या करत नाही, पण तिच्यावर होणारी प्रत्येक जखम भविष्यातील पाण्याचा प्रश्न, हवामानाचा असमतोल आणि मानवी जीवनावर होणारा परिणाम याची जाणीव करून देत आहे. विकासाच्या नावाखाली निसर्गाकडे दुर्लक्ष केल्यास त्याची किंमत पुढील पिढ्यांना मोजावी लागेल, ही बाब आता गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. अरवली वाचली तरच पर्यावरण वाचेल आणि पर्यावरण वाचलं तरच भविष्य सुरक्षित राहील. अशाच नवनवीन माहिती करता मंडल चॅनलला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.